लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे 2 एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरज एसटी थांबा केंद्र बॅनरबाजी अड्डा, राज्य परिवहन महामंडळ व महापालिकेचे दुर्लक्ष. मिरज मार्केट परिसरातील महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे थांबा केंद्र सध्या बॅनरबाजीचे केंद्र बनलं आहे. आमदार सुरेश खाडे यांच्या प्रयत्नातून हे थांबा केंद्र उभारण्यात आलं असलं तरी सध्या त्याचे स्वरूप पूर्णपणे बदललेलं आहे.
पूर्वी काही नागरिक कपडे वाळवण्यासाठी तर मद्यधुंद व्यक्ती झोपण्यासाठी हे ठिकाण वापरत होते. आता मात्र एका युवा नेत्याने आपला वाढदिवसाचा डिजिटल बॅनर थेट थांबा केंद्रावर लावल्याने संपूर्ण थांबा झाकला गेला आहे. नागरिकांच्या सोयीसाठी असलेलं हे केंद्र बॅनरबाजीच्या अड्ड्यात बदलल्याने प्रवाशांना त्रास सहन करावा लागत आहे. राज्य परिवहन महामंडळ व महापालिका अतिक्रमण विभागाने याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं आहे. इतर ठिकाणचे होर्डिंग उतरवले जात असताना एसटी थांबा केंद्रावर लावलेला हा बॅनर उतरवला जाईल का, याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज.